242 प्रवाशी घेऊन जाणारं एअर इंडियाचं विमान अवघ्या 7 ते 8 मिनिटांमध्ये क्रॅश झालं. उड्डाणानंतर काही वेळातच क्रूने मेडे कॉल दिला. मात्र त्यानंतर ATC कडून केलेल्या संवादाला विमानातून उत्तर मिळालं नाही. पण हा मेडे कॉल काय असतो, मेडे शब्द कधी वापरला जातो हे अवघ्या 2 मिनिटात जाणून घेऊ. आपत्कालीन परिस्थितीची माहिती देण्यासाठी मेडे हा शब्द 1920 मध्ये वापरण्यात आला होता. मेडे हा शब्द आपत्कालीन परिस्थितीत पायलट किंवा जहाजाचे कॅप्टन वापरतात, ज्याचा शब्दशः अर्थ मला मदत करा असा होतो. जेव्हा विमान किंवा जहाज धोक्यात असते आणि सर्व प्रवाशांचे जीव धोक्यात असतात आणि या कठीण काळात जर पायलट किंवा कॅप्टनकडे दुसरा पर्याय नसतो तर ते विमानतळांवर किंवा बंदरावर उपस्थित असलेल्या केंद्रांना आपत्कालीन कॉल फोन करतात. हा फोन येताच पायलट किंवा कॅप्टन प्रथम मेडे हा शब्द 3 वेळा उच्चारतो, जेणेकरून दुसऱ्या बाजूने ऐकणारे लोक सावध होतील आणि त्यानंतर दिलेली सर्व माहिती काळजीपूर्वक ऐकतील. मेडे या शब्दा अगोदर SOS हा शब्द देखील वापरला जात होता, म्हणजे सेव्ह our souls. याचा अर्थ मदत मागणे असा देखील होतो. हा सिग्नल मेडेच्या आधी वापरला जात होता, परंतु आणीबाणीच्या काळात बोलण्यासाठी मेडे हा शब्द SOS पेक्षा अधिक स्पष्ट आहे. तथापि आजकाल SOS कमी वापरला जातो, कारण तो मोर्स कोडद्वारे प्रसारित केला जातो. 3 ठिपके, त्यानंतर 3 डॅश आणि 3 अधिक ठिपके अशा शब्दात वापरला जातो. त्यामुळे SOS ऐवजी मेडेचा वापर करण्यात येत आहे. टायटॅनिक जहाज बुडाल्यानंतर मोर्स कोडद्वारे संवाद साधणाऱ्या जहाजांवरील वायरलेस ऑपरेटरसाठी SOS हा शब्द देखील आपत्कालीन सिग्नल बनला होता. याआधी आपत्कालीन सिग्नल म्हणजे CQD चा वापर केला जात होता. SOS बोलल्यावर समजणं कठीण असल्याने तोंडी संवाद साधण्यासाठी मेडे हा एक चांगला पर्याय आहे. विमान क्रॅश होण्यापूर्वी पायलटने एअर ट्रॅफिक कंट्रोलला मेडे कॉल दिला होता. मात्र त्यानंतर ATC कडून केलेल्या संवादाला विमानातून उत्तर मिळालं नाही. विमान अपघाताची घटना अहमदाबादमध्ये इथल्या मेघनीनगर परिसराजवळ घडली. हा परिसर विमानतळाच्या जवळ आहे. मेडे कॉल कुठलाही प्रतिसाद न मिळाल्यानंतर आपत्कालीन पथकांनी घटनास्थळी धाव घेतली. या विमानाचे कॅप्टन सुमित सबरवाल हे लाईन ट्रेनिंग कॅप्टन होते. त्यांना 8200 तासांचा उड्डाणाचा अनुभव होता. त्यांना सहाय्य करणारे फर्स्ट ऑफिसर क्लाइव्ह कुंडर हे होते. त्यांनाही 1100 तासांचा उड्डाण अनुभव होता. मात्र आता हे विमान क्रॅश झाल्यानंतर होत्याचं नव्हतं झालंय. घटनास्थळावर बचाव कार्य सुरू आहे. मात्र मृतांचा आकडा समोर आल्यावरच जीवितहानीबाबत सांगता येईल.